कुरडे, मी बहुजन क्रांती दलित संघटनेची महिला जिल्हाध्यक्ष आहे. तर प्रभाग क्रमांक 11मधून माझी बहीण उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे. तर उमेदवार म्हणून उभी राहिली तर सगळ्या महिलांनी प्रोत्साहन दिलेलं आहे की ताई, तुमचं काम चांगलं आहे आणि तुम्ही उभं राहायला लागते. तर बहीण माझी उभी राहिलेली आहे, तर त्यांच्यामुळेच हे सगळं घडत आहे. तर बहिणीला चांगला सपोर्ट केलेला आहे आणि इथून पुढे पण यांनी सपोर्ट करावा. आजच भागात मी गेले तर भागातली सगळी कामं बघितली तर दुरावस्था झालेली आहे. ड्रेनेज फुटलेलं आहे, सगळं घाण वरती यायला लागलेले आहे, गटरीची कामं, ह्या सगळ्या झाडं झुडपं वाढलेले आहेत. मग लोकांना घरात राहायला असं गेले तर ते वास दुर्गंध सुटलेला आहे सगळीकडे. खाताना सगळा दुर्गंध बघितला आज जाऊन परिस्थिती काय आहे ते. तर या परिस्थितीत गांभीर्य घेऊन ना महानगरपालिकेनं चांगलं लक्ष घालावं यात आणि त्यांचं काम आहे ते पूर्ण पार पाडावं एवढीच माझी इच्छा. कामं केलेली आहेत, त्याबरोबरीने माझ्या बहिणीनेही कामं केलेले आहेत. CPRचे आंदोलन असतील, आपल्या परत अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार यावरती असतील, तर मुलींना अन्याय म्हणजे काय, तर एक नांदवून घेत नाहीत, सासूचा छळ होतोय, ह्या गोष्टीमुळे छळ करला जातोय की मुलगा झाला नाही, मुलगी काय झाली या गोष्टीवर. तर आता ह्या संदर्भात मी सगळी कामं सोडवलेली आहेत महिलांची. परत सांगायचं झालं तर लहान मुलींच्यावर पण आता अन्याय अत्याचार व्हायला लागले. माझ्या बहिणीला संधी मिळाली तर ती बहीण माझी संधीचं सोनंच करणार आहे, कारण माझ्या नवऱ्याला पण समाजकार्य करायची आवड आहे, माझ्या मिस्टरांना सागर घोडेंना, आणि माझ्या बहिणीला पण समाजकार्य करायची आवड आहे. आणि या भागाचा विकास चांगल्या पद्धतीने पार पाडतील की भागातली सगळी कामं सोडवतील, काय असतील ते अडचणी दूर करतील. की माझी बहिणी आणि माझ्या मिस्टरांच्यावर मला विश्वास आहे आणि सगळ्या नागरिकांनी पण विश्वास ठेवलेला आहे. नागरिकांनी पण सहकार्य चांगलं करा.
मी कामं केलेत म्हणून मला ही जनतेनेच उभारायची संधी दिलेली आहे. तुम्ही उभा राहत आहे, तुमच्या पाठीशी आम्ही आहे असं जनतेनेच मला सांगितले. आणि माझी लय इच्छा आहे, हे काम करायची मला आवड आहे, काम करणार मी आणि करत राहणार काम.